पारदर्शक पद्धतीने कोणत्याही निवडणुका पार पडणार नाहीत व नेहमीच लोकशाहीचा गळा घोटला जाईल. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजा ठाकूर यांचं मानगाव येथे एक दिवसीय आक्रोश जन आंदोलन. विधानसभा निवडणूक 2024 मध्ये रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार राजा ठाकूर यांचा पराभव झाला होता. मात्र हा पराभव ईव्हीएम मशीनची हेराफेरी करून तसेच छेडछाड झाल्याने माझा पराभव झाला असल्याचा आरोप राजा ठाकूर यांनी केला होता. निवडणुकीतील ईव्हीएम यंत्रणा हटाव, जुन्या सुवर्ण पद्धतीत असलेल्या बॅलेट पेपरमध्येच पुढील सर्व निवडणुकी हाती घेण्यात यावी, हा विषय हाती घेऊन काँग्रेस पक्षाचे माजी दिवंगत आमदार मधुकर ठाकूर यांचे चिरंजीव तथा रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ काँग्रेस पक्षाचे नेते राजेंद्र मधुकर ठाकूर उर्फ राजाभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तसेच सर्व विरोधी पक्षांच्या पुढाकाराने मानगाव येथे सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी संपूर्ण एक दिवसीय आंदोलन पार पडणार आहे. याबाबत माणगाव प्रांत कार्यालयात गुरुवारी 5 डिसेंबर रोजी राजा ठाकूर यांनी दुसरा अर्ज सादर केला होता. तर या अगोदर जिल्हाधिकारी अलिबाग येथे राजाभाऊ ठाकूर यांनी गेल्या महिन्यात 26 नोव्हेंबर रोजी सादर केला होता. सदर दोन्ही अर्जात संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनचे हेराफेरी करून तसेच छेडछाड झाल्याने माझा पराभव झाला आणि हीच कहाणी राज्यातील असंख्य उमेदवार मतदान यंत्र बाधित होऊन पराभूत झालेले आहेत. ही मतदान यंत्रणा ईव्हीएम व व्हीव्हीपॅट जोपर्यंत बंद होत नाहीत किंवा नवीन पर्याय प्राप्त होत नाही तोपर्यंत पारदर्शक पद्धतीने कोणत्याही निवडणुका पार पडणार नाहीत व नेहमीच लोकशाहीचा गळा घोटला जाईल असे राजा ठाकूर यांनी सांगितले आहे. समाजाला अभिप्रेत असलेल्या नवीन पारदर्शक निवडणूक प्रक्रियेचे प्रात्यक्षिक दाखवण्याचे मानस आहे. तर यासाठी सुमारे 30 बाय 30 लांबी रुंदीची हॉल उपलब्ध करून द्यावी व होणारे भाडे सरकारी तिजोरीत जमा करण्यास मी तयार आहे असेही अर्जात नमूद केले आहे. तर निवेदन सादर करतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे रायगडचे ज्येष्ठ नेते सदानंद एल्वे, माणगाव तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विलास सुर्वे, कार्यकर्ते फारुख परकार, रक्षित सामाजिक संघटनेचे अध्यक्ष शशिकांत पवार, तळा तालुक्यातील नामांकित ॲडव्होकेट प्रितेश मेकडेसह आदी उपस्थित होते. दरम्यानच्या काळात सदर आंदोलन माणगाव शहरातील मुंबई गोवा महामार्ग रेल्वे स्टेशन जवळील HP petrol पंपाजवळ असलेल्या मोकळ्या मैदानात येत्या सोमवारी 9 डिसेंबर रोजी होणार आहे. तर सदर ठिकाणी गुरुवार दिनांक 5 रोजी दुपारच्या वेळेत राजाभाऊ ठाकूर, विलास सुर्वे तसेच फारुख परकार यांनी मैदानाची पाहणी केली आहे. सदर आंदोलनास जिल्हाभरातून हजारो लोक सामील होणार असल्याचं राजाभाऊ ठाकूर यांनी सांगितलंय. हे आंदोलन सर्व पक्ष विरोधी पक्ष घटकामधील आहे.
सदर आंदोलनास उपस्थित तसेच पाठिंबा मिळावे याकरिता राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय माजी मंत्री शरदचंद्र पवार, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, मनसे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे, काँग्रेस पक्षाचे राज्य अध्यक्ष नाना पटोले, वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, प्रहार शक्ती संघटनेचे ओमप्रकाश बच्चू कडू, वसईचे हितेंद्र ठाकूर, शेकापचे भाई जयंत पाटील, ईव्हीएम बाधित अनेक पराभूत उमेदवार, रायगड जिल्हा बार असोसिएशनचे वकील संघटना, अनेक एनजीओ संघटना, डॉक्टर्स संघटना तसेच विविध नामांकित व्यक्तिमत्व यांना पत्र पाठवल्याचे खास निदर्शनास आणून दिले. राजाभाऊ ठाकूर यांनी 193 श्रीवर्धन विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून लढवली होती, तर प्रचार दरम्यान मतदार बांधवांकडून अभूतपूर्व पाठिंबा लाभला होता. मात्र असे असतानाही त्यांना हार पत्करावी लागली, तर अफाट पाठिंबा असतानाही पराभव कसा काय होऊ शकते अशी शंका मनात असल्याने ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड असल्याशिवाय असे होऊ शकत नाही आणि हीच बोंब राज्यातील अनेक पराभूत उमेदवार यांचंही तेच म्हणणं असल्याचं लक्षात येताच राजा ठाकूर यांनी ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. दरम्यान पारदर्शक निवडणूक होण्याकरिता राजाभाऊ ठाकूर यांनी एका आगळ्या वेगळ्या प्रक्रियेचं प्रात्यक्षिक पारदर्शक जनतेला आवडेल अशा पद्धतीचा एक डेमो सदर दिनी सादर करणार असल्याने ते पाहण्यासाठी अलोट जनसागर उसळणार असे विलास सुर्वे यांनी बोलताना सांगितले. जाहीर सभा संपन्न झाल्यानंतर सभेच्या ठिकाणापासून चालत जाऊन पुढे कचेरी रोड मार्गी जाऊन प्रांत कार्यालय या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना भेटून ईव्हीएम किंवा व्हीव्हीपॅट मशीन हटवून त्या जागी जुन्या पद्धतीने असलेल्या बॅलेट पेपरद्वारे निवडणूक घेण्यात यावी, तसेच माझा अर्ज हा महामहिम राष्ट्रपती, सुप्रीम कोर्ट, मुख्य निवडणूक अधिकारी, नवी दिल्ली आणि दूरदर्शन प्रसारित विभागाकडे रवाना करण्यात यावा म्हणून सादर केलेल्या अर्जात विशेष उल्लेख केले आहे.
मगाशी देखील मी तेच आपल्याला सांगितलं. आमचं म्हणणं सर्वात पहिलं की तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या निवडणूक, पण बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतल्यानंतर देखील अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत जे आपल्याला माहिती असेल. आता जो 5 वाजल्यापासून 11:30 वाजल्यापर्यंत जे 7 टक्क्याचं का 7.5 टक्क्याचं जे मतदान वाढलं, हे वाढलेलं मतदान जर खरोखर आपण मतदान केंद्रांवरती बघितलं तर मतदान केंद्रांवरती अजिबात रांगा नव्हत्या. मग हे 5-5, 6-6, 7-7 टक्क्याचं मतदान 1, 2, 4 तासामध्ये कसं वाढतंय? हे वाढण्याला कारण काय? ह्याच्यामध्ये कोण आहे? आणि ह्याच्यामध्ये संपूर्णपणे जर आपण विचार केला तर बघा, आपल्याला माहिती असेल ज्या वेळेला आचारसंहिता लागू होते त्यावेळेला मतदाराला आचारसंहिता आहे, उमेदवाराला आचारसंहिता आहे, जनतेला आचारसंहिता आहे, इतर सर्वांना आचारसंहिता आहे. परंतु कोणतीही आचारसंहिता निवडणूक आयोगाला आहे का? निवडणूक आयोग त्या आचारसंहितेच्या अंडर येतो का? आपण विचार करा. आणि तो आचारसंहितेच्या अंडर, कारण आपण जर बघाल त्यांचे कसे टक्के वाढतात, कशी मतं, एकदा तुम्ही 5 वाजता वेगळी फिगर देता, तुम्ही 6 वाजता वेगळी फिगर देता, पुन्हा रात्री 11:30ला वेगळी देता आणि दुसऱ्या दिवशी जर तुमची वेगळी फिगर येत असेल, म्हणजे कुठे गोंधळ होतोय? इलेक्ट्रॉनिकमध्येच होतोय. म्हणून त्याच्यासाठी इलेक्ट्रॉनिकमध्ये जो हा प्रॉब्लेम होतोय तो प्रॉब्लेम थांबवण्यासाठी मी जे आपल्याला म्हणतोय की आपल्याला बॅलेट पेपरवरतीच संपूर्ण जनतेची, भारत देशातल्या संपूर्ण जनतेची मागणी ती आहे. आपण बघत असाल, प्रगत जी राज्य आहेत, अमेरिका अशी प्रगत देश जे आहेत, त्यांच्यामध्ये देखील आता पण अजूनपर्यंत आपण बघतोय, त्यांनी पहिले हे EVMs आणि बाकी चालू केलं, पण त्यांच्या जेव्हा लक्षात आलं तर त्यांनी देखील बॅलेट पेपरवर गेले. बॅलेट पेपरवर करावी ही आमची इच्छाच आहे, पण बॅलेट पेपर जर नाही केले तर मग EVM आणि मग EVMच्या नंतर जी वेगळी जी एक प्रक्रिया दाखवायची, ज्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर ट्रान्सपरन्सी राहील आणि ती ट्रान्सपरन्सी जर वापरली तर त्याच्यामध्ये ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाने आमचं कमीत कमी ऐकून तर घ्या, जनतेचं ऐकून घ्यायला, कारण ज्या ज्या याचिका दाखल होतात त्या EVMच्या याचिका फेटाळल्या जातात, तर ते होऊ नये म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये सुधारणा करायची आणि ती सुधारणा कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे म्हणून आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि आम्ही पुढे का आलो का आम्ही स्वतः बघितलं आहे, मी उमेदवार होतो, मी त्या प्रक्रियेतनं गेलेलो आहे आणि मी त्या प्रक्रियेमुळे आणि त्या EVMमुळे मी बाधित झालेलो आहे, VVPATमुळे, म्हणून मी हे आपल्याला सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.